मागील काही महिन्यात दिवा शहरातील वाढती गुन्हेगारी व राजरोसपणे सुरू असलेले अवैध धंदे यावर पोलीस प्रशासनाचा निसटता वचक याकडे प्रशासनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी दिवा मनसेकडून दिनांक सोळा डिसेंबर रोजी मोर्चा काढण्यात येणार असल्याचे काही दिवसांपूर्वीच जाहीर करण्यात आले होते. परंतु ऐनवेळी पंधरा डिसेंबर रोजी म्हणजेच मोर्चाच्या एक दिवस आधी राज्य निवडणूक आयोगाने महापालिका क्षेत्रात आदर्श आचारसंहिता जाहीर केल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाची तीव्रता काहीशी कमी करत सर्वसामान्य दिवेकर म्हणून एकत्र येत पोलीस प्रशासनाकडे आपल्या मागण्यांचे निवेदन सुपूर्द केले. सर्वसामान्य नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने मनसे पदाधिकाऱ्यांच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देत मुंब्रा पोलीस स्टेशनचे माननीय पोलीस निरीक्षक नितीन पगार यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सर्वतोपरी सहकार्य करून अधिकाधिक मागण्या मान्य करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल कोळेकर, वसंत खतेले व गोपनीय अंमलदार रवी सातपुते उपस्थित होते. मोर्चात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष तुषार पाटील, शहर सचिव प्रशांत गावडे यांच्या असंख्य पदाधिकाऱ्यांसह ठाकरेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन पाटील, विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे हे देखील शिवसेनेच्या असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांसमवेत या मोर्चात सामील झालेले पाहायला मिळाले. आता नागरिकांचा वाढता रोष कमी करण्याकरिता येत्या काळात पोलीस प्रशासनाकडून शहरातील वाढती गुन्हेगारी व शहरातील सुरू असलेले अवैध धंदे आटोक्यात आणण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या जाणार आहेत ते पाहणे औत्सुक्याचे असणार आहे.
हा जो मोर्चा आहे ना, हा मोर्चा फक्त मनसेचा नाही आहे, दिव्यातल्या सर्वसामान्य लोकांचा, सर्व पक्षांचा मोर्चा आहे. खरं तर बघायला गेलं तर उद्देश फक्त इतकाच आहे की आज दिव्यामध्ये जी गुन्हेगारी वाढलेली आहे त्या गुन्हेगारीला आळा घालण्यात पोलीस प्रशासनाचा जो आपण एक म्हणू शकतो की दृष्टिकोन असायला पाहिजे, जिथपर्यंत पोलीस प्रशासनाने पोचायला पाहिजे, कदाचित ते त्यांच्या लो कमी लो संख्येमुळे पोचत नसतील किंवा लॅक ऑफ इन्फॉर्मेशन आपण म्हणू की जे लोक तक्रारी करायला घाबरत असतील. तर आमचा एक हा मोर्चा या उद्देशाने होता की पोलीस प्रशासन आणि सामान्य जनता यांच्यामध्ये एक दुवा असावा आणि लोकांनाही माहिती पडावं की पोलीस प्रशासनाने कोणकोणत्या गोष्टी याच्यासाठी केलेल्या आहेत आणि कोणकोणत्या गोष्टी प्रशासनाला माहीत नाही आहे की बाबा कुठे कुठे या गोष्टी होत आहेत. त्याची आज आम्ही एक लिस्ट दिलेली आहे की या या ठिकाणी अशा अशा गोष्टी होत आहेत. तर आम्हाला अपेक्षा आहे की तिथे आता गुन्हेगारी थांबवण्यासाठी ते प्रयत्न होतील. नशेखोरीच्या ज्या गोष्टी आज होत आहेत दिव्यामध्ये, खास करून जी तरुण पिढी आहे, तर त्या तरुण पिढीला कसं काय याच्यापासून दूर करता येईल, त्या लोकांवरती कसे काय ॲक्शन घेता येईल, या सर्व गोष्टींसाठी आज आम्ही हा मोर्चा आणला होता. आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून हा विषय जो आहे तो कुठेतरी दिवा शहराचा पटलावरती यावा ही आमची भूमिका होती आणि ती आम्ही त्याच्यासाठी आज केलेली आहे. आज एखाद्या नेत्याचा कोणी राईट हँड असेल तर तो राईट हँड झाला का त्याला असं वाटायला लागलं की आपण दिवा शहरामध्ये आपण राजा झालेलो आहेत, आपल्याला अडवणारा कोणी नाही आहेत. पोलीस प्रशासन म्हणजे आम्ही खाजगीमध्ये अशा गोष्टी ऐकलेल्या आहेत की जेव्हा पोलीस प्रशासन यांच्यावरती कारवाई करतं तेव्हा वरून कुठल्या तरी दादाचा कॉल येतो किंवा कोणाचा कॉल येतो आणि मग शेवटी काय आहे की काही गोष्टी ज्या आहेत या अनऑफिशियली होतात. पण मला असं वाटतं की या कुठेतरी गोष्टींचा अंत झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी म्हणूनच हा एक मोर्चा आहे की या सगळ्या गोष्टी जेव्हा दिवा शहरात घडत आहेत तर त्याच्यामुळे आपल्या सर्वांची जी मुलं आहेत, आज आपली येणारी जी प- पिढी आहे, या पिढीवरती खूप वाईट परिणाम होऊ शकतो आणि तो होऊ नये म्हणून आज हा मोर्चा होता. मला असं वाटतं की याच्यातून काहीतरी चांगलं निघेल आणि दिवा शहरामध्ये ही जी गुन्हेगारी वाढलेली आहे ही कुठेतरी कमी झालेली दिसेल, इतका मला
मी एक अ, दिवा शहरातील सामान्य नागरिक म्हणून या मोर्चामध्ये सामील झालेली आहे, कारण की दिवा शहर हा पाच ते सात लो- लाख लोकसंख्या असलेला शहर आहे, पण दिवा शहरात महिलाच आज सुरक्षित नाही आहे. आज अ, इथे महिला रात्री अपरात्री कामावरून येतात किंवा जातात, पण महिलांना दिवा शहर हा सुरक्षिततेचं शहरच वाटत नाही. परंतु दिवा शहरात एक मोठी पोलीस चौकी असायला हवी आहे, पण त्या अनुषंगाने इथे पोलीस चौकी नसून फक्त म्हणजे पोलीस स्टेशन नसून फक्त पोलीस चौकी इथे आहे आणि त्या पोलीस चौकीमध्ये मनुष्यबलही कमी असल्यामुळे महिलांना विशेषतः अ, जे सहकार्य हवं आहे ते मिळत नाही आहे. त्याच्यामुळे महिलांच्या विशेष सुरक्षिततेसाठी दिवा शहरात पोलीस चौकी होणे हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
त्या मूर्तीने बोलले की मला ते पडल्यासारखं वाटतं, धक्का बसतो, सगळं तिथे माझ्या पोटात काय.
आज दिवा शहरात जे दिव्यातील सुज्ञ नागरिकांनी मोर्चा काढला आणि चौकीला येऊन निवेदन दिलं, त्या निवेदनात काही प्रमुख मागण्या आहेत.
मी त्या आमचे जे स्टाफ आहे शेजारच्यांना समजा सांगायला पाठवलं होतं आणि नाही काय बोलले की त्यांना
त्याच्यात दिव्यातील अवैध धंद्यांवर कार्यवाही करावी, अंमली पदार्थ विक्रेत्यावर कार्यवाही करावी, तसेच तडीपारीची कार्यवाही करावी, अल्पवयीन मुलामधील वाढत्या गुन्हेगारीवर कार्यवाही करावी, सी सी टी व्ही भागात सी सी टी व्ही नसलेल्या भागात सी सी टी व्ही बसवावे, दिवा शहरातील पोलिसांची संख्या वाढवावी, बीट मार्शल व पोलीस गस्त नियमित व प्रभावीपणे करावी, शहरातील पानटपऱ्या वेळेत बंद कराव्यात, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, तसेच दिवा चौक परिसरात उघड्यावर जी दारू विकली जाते ती बंद करावी किंवा शॉपमधून दारू घेऊन रस्त्यावर खुलेआम दारू विक्री करत बसतात त्यांच्यावर कार्यवाही करावी.
कानाला वापरायचं मी त्यांना सांगितलं की गादीचं मी कुठे नाव ते करायचं. आज ते त्याचं मालक आले आणि त्यांच्यासमोर त्या काय म्हणतात, सर मला पाच सहा वर्षापूर्वी वाचून दिलं, म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी समोर तू आले होते बोललाय आणि अंधा कोण ह्या नावाने अपशब्द वापरलेले आहे, अंधा आहे, आंधळी आहे, काळी अशी शब्द वापरले, नाही पाच सहा वर्षापूर्वी. ठीक आहे, तर पाच सहा वर्षापूर्वी साहेब समोर सुरू केला आणि अंतिम गोष्ट एकच सांगा की त्या मालका त्याच्या माणसाने वापरले, त्यांनी भाडीपट्टी ठेवलाय आणि त्याला ते फोन करून सांगा की असे असे शब्द वापरत जाऊ नका. त्याला त्याला फोन करून असे शब्द भाडीपट्टी सांग, त्यांनी असे वापरत जा, त्याची खात्री करावी लागेल आपल्याला.
या अनुषंगाने मुंब्रा पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो की पोलीस गस्त नियमित फिरत असते, सतर्कपणे फिरत असते.
कधी फोन केला होता काय केला होता, कारण त्या माझ्यासमोर आल्या होत्या त्या त्या चौकीला असताना, त्यावेळेस त्यांनी सांगितलं, ऐक ऐकून घ्या, ऐक ऐकून घ्या.
तसेच ज्या उघड्यावर दारू बसून उघड्यावर बसून दारू पिणारे जे आहेत त्यांच्यावर रेग्युलर कारवाया सुरू आहेत, अवैध धंद्यांवर रेग्युलर कारवाया सुरू आहेत.
आता त्या आताच बोलतायत ना, माझ्यासमोर बोलतायत आता त्या.
सर, ते पाच सहा वर्षापासून त्यांना बोलतायत, आता पण बोलतायत.
तसेच जी अजून एक मागणी आहे तीस जे तीस कर्मचाऱ्यांची वाढीव संख्या आहे त्या अनुषंगाने शासन स्तरावर नवीन पोलीस
ते आधी पाच सहा वर्षापूर्वी नाही, सहा वर्षापासून बोलतायत ते. ते आता पण त्यांना बोललेले आहेत, त्यांनी मला आता पण
हवालदारांनी बोलतो ना फोनवर, थांबा ना जरा तुम्ही.
स्टेशनचा प्रस्ताव चालू आहे, त्या अनुषंगाने
त्या त्याच बोलले ना पाच सहा वर्षापूर्वी बोलले.
नाही नाही पाच सहा
संख्या पण वाढवली जाईल निश्चितच.
मालक कधी बोलला होता तुम्हाला?
वर्षापासून बोलतायत ते.
तसेच ज्या नियमित गस्त
कधी बोलला?
सर सर त्यांचं बोलणं माझं चालूच असतं.
संदर्भात आहे तर आपल्याकडे एकशे बारासारखी अत्यंत
कुठे वाटत बघते
कधी तुम्हाला
चांगली यंत्रणा कार्यरत आहे.
तुला दिसत नाही का? आंधळी आहे का?
कोणालाही काही अडचण असल्यास मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी एकशे
म्हणजे काय हे मी असं कधी म्हणजे रोजचं आहे,
कधी मी बोलतो?
बारावर कॉल करावा.
रोजचं आहे, डेलीचं नाही
कुठे इलिगल ॲक्टिव्हिटीज चालू
हॅलो,
आहे.
असेल तर ती कळवावी किंवा
ठीक आहे, खात्री करूत आपण, बोलवून घेऊ.
हो, खात्री करायला सर.
कुठे भांडण चालू असेल किंवा काही कुणास काहीही प्रॉब्लेम असेल तरी एकशे बारावर कॉल करून तात्काळ पोलिसांची मदत घ्यावी.
हम्म.
एकशे बाराला तात्काळ पोलिसांकडून प्रतिसाद दिला जातो, त्यामुळे निश्चितच त्यांना एकशे बाराच्या कॉल अनुषंगाने निश्चितच मदत होईल.
सर ते शहानिशा करावीच लागते आपल्याला, असं नाही की ते ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
आणि ज्याही मागण्या आहेत त्या ऑलरेडी आम्ही पोलीस ठाणे स्तरावर त्यांचं उच्चाटन करण्याचं काम चालू आहे आणि यापुढे देखील चालू राहील
सांगतो त्यांना की जे आहे समोरचं त्यांना बोलवायला सांगतो. कधी घडली घटना ते कळवतो.
ते एवढी वर्ष ते पोलीस स्टेशनला आलेच नव्हते कधी आणि मला.
अशी आम्ही मुंब्रा पोलीस स्टेशनच्या वतीने ग्वाही देतो.